नमस्कार, मी अभिनेता निलेश घाडी. rang majha vegla या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत अशा एका महिलेला, म्हणजे आता ही तिसरी महिला आहे. तर ह्या महिला आहेत गायिका आणि अभिनेत्री. तर चला भेटूया आपण आजच्या महिलेला, आजच्या अभिनेत्रीला, आजच्या गायिकेला, komal dhande. Komal madam नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं rang majha vegla या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
आणि तुम्हाला धन्यवाद की तुम्ही मला या कार्यक्रमामध्ये माझे विचार मांडण्याची संधी दिलीत.
धन्यवाद. तर माझा पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला, मी सगळ्यांनाच तोच विचारतो की या क्षेत्रात तुम्ही कधी आणि कशा आला?
लहानपणापासून संगीताची आवड होती. त्याचं काही कारण मला माहित नाही, पण मला लहानपणापासूनच मला आठवतं, मी अगदी 5-6 वर्षाची होते, मला एक प्रचंड म्हणजे निमोनियामध्ये जो ताप असतो ना एक्स्ट्रीम, आता कोविडमध्ये आपण अनुभवला तसा खूप जास्त ताप होता. आणि तेव्हा ना कृष्णा सिरियल लागायची <laughs> तर त्या स्वप्नील जोशींची, तर ती सिरियल मला फार आवडायची.
स्वप्नील जोशीची.
आणि ती आवडण्याचं आणि एक कारण होतं की त्याच्यात बासरीच्या खूप ट्यून्स होत्या.
अच्छा, हा.
तर माझी आई सांगते आणि मलाही थोडंसं पुसटचं आठवते की मी तापाने फणफणत होते, इतका ताप आला होता की मला समोरचं ब्लर दिसायला लागलं होतं.
अच्छा
आणि ती सिरियल लागली, आईला माहितीये की मला ती सिरियल आवडते, ती सिरियल लावली आणि ती बासरीची धून मी ऐकली आणि मला खूप आनंद झाला आणि मला खूप बरं वाटायला लागलं. आणि त्यानंतर त्या दिवसानंतर माझा ताप थोडा थोडा कमी व्हायला लागला. असं ती थोडीशी हिस्ट्री आहे. तर असा संगीत म्हणजे लहानपणापासूनच आवडायचं, म्हणजे अट्रॅक्ट व्हायचं संगीताकडे बालपणापासून. खरं तर गाण्याकडे मी फार नंतर आले. मी आधी डान्स करायचे.
अच्छा अच्छा.
5व्या वर्षापासून मी भरतनाट्यमचं शिक्षण घेतलं होतं. म्हणजे माझ्या वडिलांची इच्छा होती की मी शास्त्रीय नृत्य शिकावं वगैरे. मी खूप ऍक्टिव्ह वगैरे होते, त्यामुळे मग त्यांनी मला नृत्याच्या प्रशिक्षणात घातलं. मग त्यानंतर डान्स करता करता त्यात म्हणजे कसं असतं, कुठलंही शास्त्रीय नृत्य आपण जेव्हा शिकतो ना तेव्हा आपण बेसिक पासून शिकतो. म्हणजे नुसतं नृत्य म्हणजे फक्त पायांच्या किंवा हाताच्या हालचाली नसतात, त्याच्यात भावभावना असतात आणि त्याच्यामध्ये तुमचा सर्वांगीण विकास होतो.
बरोबर
हे मला आता ह्या मुद्द्यातनं मी थोडंसं सांगेन की तुम्ही तुमच्या मुलांना, म्हणजे प्रेक्षकांपैकी ज्या माता भगिनी असतील किंवा कोणी बघत असेल तर त्यांना एक मी आवर्जून सांगेन की तुमच्या मुलीला किंवा मुलाला तुम्ही आता जे काही फक्त वर्कशॉपला पाठवता 3-4 दिवस नाचाच्या किंवा गाण्याच्या, ठीक आहे, त्यातनं तुम्ही त्यांना ऍक्टिव्ह करण्याचा प्रयत्न करता. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही त्याला अंग आहे नाचाचं किंवा गाण्याचं, तर त्याला शास्त्रीय प्रशिक्षण द्या. मग ते संगीताचं असो किंवा नाचाचं असो. तर त्यातनंच मला खरं नऊ रस असतात माहितीये ना, शृंगार, कारुण्य, रौद्र, हास्य वगैरे सगळे ते 9 रस जे असतात.
बरोबर.
तर असं आमचे बॅले परफॉर्म व्हायचे. बॅले तुम्हाला माहित असेल, कथ्थक आणि कोणत्याही भरतनाट्यम, ओडिसी यामध्ये बॅले असतात, एक स्टोरी असते आणि मग ती नृत्य प्रकारामध्ये.
बरोबर
तर हेमा मालिनी जी फार फेमस आहे, त्या बॅले नृत्य त्यांचे खूप फेमस आहेत, वैजयंतीमाला वगैरे यांचे बॅले फेमस आहेत.
बरोबर बरोबर
तर ते बॅले करताना माझ्या मॅडम म्हणाल्या की आपकी बच्ची है ना, वो उसका भाव बहुत अच्छा है, चेहरे पे एक्सप्रेशन इतना छोटी है, वो साउथ इंडियन है, आपका बच्चा इतना छोटा है लेकिन वो उसका एक्सप्रेशन बहुत अच्छा है, तो आप उसको थोड़ा ऍक्टिंग में कोशिश करो. तर मग त्यावेळी काय असं नव्हतं घरामध्ये, काहीच माहित नव्हतं त्यावेळी आणि असं काही युट्यूब किंवा असं स्पर्धा पण नव्हत्या.
बरोबर.
जरा मोठी झाल्यानंतर एक नाट्य प्रशिक्षण शिबिर वाचलं बाबांनी पेपरमध्ये आणि मग जयदेव हट्टंगडी सरांचं मला नाट्य प्रशिक्षण करायला मिळालं.
क्या बात है.
आविष्कार संस्था जे नाट्य क्षेत्रात आहेत त्यांना माहीत असेल. तर पहिलंच प्रशिक्षण एकदम असा ग्रेट माणसाकडनं मिळालं आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण हा याच्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो, आपण थोडे वेगळे आहोत इतरांपेक्षा. आणि मग शिक्षण चालूच होतं, त्याबरोबर मध्ये गाणंही सुरू झालं होतं, कारण नाच करता करता मी गायचे सुद्धा. तर मग ते बोलले की इसका गाना भी अच्छा है. मग शास्त्रीय शिक्षण सुरू झालं गाण्याचं पण आणि मग काही परीक्षा दिल्या. 10वी झाल्यानंतर घरच्यांच्या इच्छेप्रमाणे सायन्सला गेले, 12वी सायन्स केलं.
हम्म.
त्यानंतर लक्षात आलं की नाही, हे काही शास्त्र म्हणजे हे शास्त्र काही फारसं आपल्याला रुचलेलं नाहीये, त्यापेक्षा आपण गाण्यातलं शास्त्र शिकण्यामध्ये जास्त रस आहे आपल्याला कळलं मला. मग तिथून मग मी मुंबई विद्यापीठातनं डिप्लोमा डिग्री MA पूर्ण केलं आणि त्यानंतर मी MPhil पण केलंय, पण ते परीक्षा न दिल्यामुळे मी ते काही ऑफिशियल MPhil degree नाही मिळाली मला.
क्या बात है.
पण असं करत करत म्हणजे काय म्हणतात ना, प्रत्येक व्यक्तीचा एक स्वधर्म असतो.
हा,
स्वधर्म म्हणजे एक असं म्हटलं जातं की प्रत्येकाचा जन्म ना एका विशिष्ट कारणासाठी झालाय, त्याला स्वधर्म म्हणतात.
अगदी बरोबर.
कोणत्याही हिंदू मुस्लिम अशा धर्माची त्याची व्याख्या नाहीये. तर माझा स्वधर्म मला तेव्हा मिळाला की गाण्यासाठी आणि हे सगळं. मग गाणं करता करता डान्स आणि हे सगळं ऍक्टिंग पण चालूच होतं. तर मग हळूहळू मग बालनाट्य प्रशिक्षणात घुसले, मग ते झालं आणि मग थोडं व्यावसायिक नाटकं मिळायला लागली. मग नाटकांमधनं थोडी ओळख होत होत मग याच्यात पण मिळालं, सिरियल्समध्ये छोटी छोटी कामं मिळायला लागली.
हम्म.
मग अचानक झी मराठी वगैरे असं सगळं सुरू झालं. पहिलीच सिरियल झी मराठीची अनुबंध, म्हणजे तेव्हाची एवढी फेमस सिरियल.
वा,
त्यात पण अगदीच काही असं कॅरेक्टर चांगलं होतं, म्हणजे माझं अगदी छोटं वगैरे असं कॅरेक्टर नव्हतं. ते झाला असा योगायोग की त्यांना जसं कॅरेक्टर हवं होतं तो लुक माझा तसाच होता आणि त्यांना खरंच माहित नव्हतं की ही कशी परफॉर्म करेल वगैरे. पण नंतर ते खूप खुश झाले माझं काम बघून.
क्या बात,
खरं तर म्हणजे विचार करा, सई ताम्हणकर, हे अजून खूप मोठे मोठे भार्गवी चिरमुले आणि मी ज्यांच्या ऑपोजिट काम केलं तर राहुल मेहेंदळे, अरे बापरे, तर इतके मोठे मोठे कलाकार होते आणि त्यांच्या सोबत मी काम करायचं म्हणजे मी सेटवर अशी असायचे.
क्या बात, वा,
पण नाही, त्यांनी खूप मला समजून घेतलं. सीमाताई देशमुख होत्या, खूप मोठे मोठे कलाकार होते, त्यांनी खूप छान सामावून घेतलं. मग तिथून माझी मालिकांची वगैरे सगळी अशी सुरुवात झाली, मग रांगच लागली, असं झालं. मध्ये काही कारणामुळे मी थोडा ब्रेक घेतला आणि मग ब्रेक नंतर पुन्हा मग हे सी प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी चढ उतार होतात, मग तेव्हा आपण तो ब्रेक घेणं गरजेचं असतं.
अगदीच.
आणि कलाकारांच्या आयुष्यात तर मला असं वाटतं खूपच जास्त <laughs> चढ उतार येतात, तर त्याप्रमाणे माझ्याही आयुष्यात आले आणि मला त्याचं काही दुःख नाहीये, त्याच्यातनं आपण खूप काही शिकलो.
अगदीच.
आणि मग काय नाही, मग आता प्रवास असा सुरू आहे, निरंतर सुरू आहे. मग आता ब्रेक नंतर पण जेव्हा कमबॅक केलं तेव्हा माझ्या नशिबाने म्हणा किंवा आपण जे काही आधी कामं केलेली आहेत त्यामुळे माझ्या नवऱ्याची बायको यासारखी मालिका मिळणं किंवा येऊ कशी तशी नांदायला मध्ये इतका चांगला रोल मिळणं आणि माझा होशील ना, मग येऊ कशी तशी करत असताना चॅनलकडनं मग हे झालं की माझा होशील ना मध्ये पण मी अतुल परचुरेंच्या बायकोचा रोल केला होता.
हम्म. हम्म.
शेवटी शेवटी ते कॅरेक्टर आलं, पण माझ्या कामामुळे ऍक्च्युली 4 दिवसाचं कॅरेक्टर होतं, 2 महिने चाललं. आणि सेम अनुबंधामध्ये पण मी 4 दिवसासाठीच गेले होते, जवळपास 6 ते 8 महिने होते मी.
अच्छा. वा.
म्हणजे ते कॅरेक्टर त्यांनी वाढवलं नंतर, तो ट्रॅक जो होता जरा ग्रे शेड होती त्याला, राहुल बेंद्रे यांच्या ऑपोजिट होतं ते. गेले होते मी फक्त 4 दिवसाचं काम म्हणून. मी म्हटलं चालेल, मी 4 दिवसाचं पण करेल, कारण मी नवीन होते आणि संधी हवी होती एक, तर प्रामाणिकपणे काम करणं एवढंच डोक्यात होतं.
बरोबर.
आणि मग त्यामुळे मग ते काम वाढलं. तुम्हाला पण माहितीये सिरियलमध्ये आपलं काम बघून ते काम वाढवायचं की रोल कमी करायचा वगैरे असं ते सगळं ठरतं.
ते तर वाढतं.
आणि इतर पण अनेक फॅक्टर्स असतात की स्टोरी लाईन आणि ते सगळं. असं करत करत मग आता अबोल प्रीतीची अजब कहाणी सोनी मराठीवर सुरू होतात, जस्ट ती मालिका संपली आहे, चाललंय.
अच्छा.
आणि आता जसं इव्हेंट सुरू आहे माझं इथे इव्हेंट, तसं इव्हेंट्स करत असते गाण्याचे. म्हणजे मोर दॅन 20 इयर्स मी गायिका आणि अभिनेत्री म्हणून काम करते, म्हणजे पॅरलली काम करते. खूप आनंद होतो या क्षेत्रात काम करताना. तुमच्यासारखे किंवा अनेक मित्रमंडळी जोडले गेलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्तरावरच्या लोकांना भेटता येतं, त्यांचे अनुभव पण ऐकता येतात.
अगदीच. अगदी बरोबर.
आणि बरेच जण निलेश, आपल्याला एखाद्या अवॉर्डपेक्षा एखादा माणूस येऊन जसं सांगतो ना की तुमचं गाणं ते ऐकलं आणि आम्हाला खूप बरं वाटलं, असं वाटतं की खूप मोठा अवॉर्ड मिळाला, किंवा तुम्ही त्या सिरियलमध्ये काम केलं होतं ना, ते काम आम्हाला तुमचं आवडलं.
बरं वाटलं. काम आवडलं
हा, किंवा माझ्या बाबतीत एक गोंधळ असा होतो की माझं जे स्क्रीन एज आहे ते 50+ असल्यामुळे मला असं पटकन ओळखता येत नाही. मग बायकांमध्ये जी कुजबूज असते मी गाताना वगैरे, हिला कुठे बघितलंय का, ही ती तर नाही ना. मग जेव्हा असा निवेदक येऊन सांगतो की तुम्ही या या सिरियलमध्ये ह्यांना बघितलंय, मग ते त्या सासूची भूमिका करतात, अच्छा मग तुम्ही त्या सासू, तुम्ही इतक्या खडूस असं तसं, पण अशा तर तुम्ही नाही वाटत तशा.
वाटत.
तर जेव्हा ही प्रतिक्रिया मिळते ना की तुम्ही खूप खडूस वाटलात आम्हाला, तर ती बरं वाटतं, म्हणजे मी खडूस वाटले त्यांना तर छान वाटतं, म्हणजे खूप चांगलं वाटतं, खूप समाधान मिळतं हे काम करताना.
पण कधी अप अँड डाऊन आले का? म्हणजे एक वाईट दिवस, म्हणजे काही वाईट अनुभव आले का?
हा, मला असं वाटतं प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण जेव्हा नव्याने उतरतो ना तेव्हा आपल्याला वाईट अनुभव येतातच. आणि माझं तर म्हणणं असं आहे की वाईट अनुभव यावेत, कारण सगळंच चांगलं चांगलं मिळत गेलं ना तर माणसाला गर्व येऊ शकतो.
गर्व येऊ शकतो.
आणि ती जी ते स्टारडम जर एखाद्याला पटकन मिळाल्यानंतर तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला पण अनुभव आहे की एखाद्याला पटकन एका रात्रीत वन नाईट स्टार जर एखादा झाला तर त्याला ते स्टारडम टिकवता पण येत नाही आणि त्याच्यात तेवढी मेच्युरिटी आलेली नसते. आता वाईट अनुभव आल्यामुळे आपण आपोआप मेच्युअर्ड होत जातो, कसं वागायचंय किंवा अशी जर माणसं आपल्याला भेटली तर आपण कसं रिॲक्ट केलं पाहिजे.
नसते, बरोबर. आपल्याला कळत जातं की आपल्याला कसं वागायचं यापुढे. बरोबर,
बऱ्याचदा कसं असतं ना मैत्रिणींनो की आपण आपली आता बघा सुरक्षेचा प्रश्न हा पूर्ण देशाचा प्रश्न आहे. आता कोणत्याच क्षेत्रामध्ये तसं बघायला गेलं तर सुरक्षा ही नाहीच आहे. पण मी असं म्हणणार नाही की दुसऱ्याचा दोष नाही, ऑफकोर्स त्या व्यक्तीचा किंवा समोरच्या व्यक्तीचा दोष असतोच, पण आपल्याकडनं आपली ही जबाबदारी आहे स्त्री म्हणून, आपल्यावर जास्त जबाबदारी निसर्गाने म्हणा किंवा परमेश्वराने दिलेला आहे की आपली काळजी आपण घेतली पाहिजे. आपण कुठे जातोय, तिकडचे आपण कोणाबरोबर काम करतोय, जर तुम्हाला उशीर होणार असेल तर तुमच्या घरच्या माणसांना त्यांचे नंबर्स असणं. मी जर समजा कार्यक्रमात आहे, माझा फोन नाही लागला तर मी निलेश बरोबर आहे तर निलेशचा नंबर माझ्या घरच्यांकडे असणं किंवा स्वतःची आपण काळजी घेणं. आपण रात्री जर प्रवास करतोय तर तुम्ही कोणाबरोबर जाताय, तुम्ही एखाद्या सहकलाकाराबरोबर जाताय तर तुमचा तो किती जुना ओळखीचा आहे, या सगळ्या गोष्टी कोणत्या कॅबने जाताय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मला असं वाटतं आपण थोडी जर काळजी घेतली ना तर बरेचसे प्रश्न आपण म्हणजे जेवढे गंभीर खूप टाळू शकतो आणि प्रशासनाचं सहकार्य मिळतच आहे आपल्याला आणि नक्कीच मिळेल, पण आपण आधी सजग होणं खूप महत्वाचं आहे.
टाळू शकतो या गोष्टी, टाळू शकतो. अगदी बरोबर.
त्यामुळे हे सुरक्षिततेचे प्रश्न सुद्धा आले माझ्यासमोर, नाही असं नाही. बरेचदा शूटिंगच्या निमित्ताने आता तरी खूप ओला उबेरच्या तुम्हाला पण माहिती अनुभव आहे, मढला जेव्हा शूट असतं तेव्हा किती पंचायत होते, मढ असं ते किती लांब आहे आणि तिथून रात्रीच्या वेळी प्रवास करणं वगैरे हे सगळं खूप दिव्य आहे.
हो,
आणि एक स्त्री कलाकार म्हणून मला असं वाटतं की स्त्रियांना काम करण्याची आता खूप म्हणजे संधी आहे, मुभा मिळाली वगैरे सगळं सगळं बरोबर आहे. पण माझी एक विनंती आहे सगळ्या पुरुष कलाकारांना, तर तुमच्या ग्रुपमध्ये जर ज्या काही 3-4 मुली असतील तर कृपा करून तुम्ही एकदा तरी त्यांना विचारा की अगं तुला कुठे सोडायचंय का, तुला कुठे जायचंय का, तुला माझी काही मदत हवी आहे का, मी तुला काही मदत करू शकतो का. तर कृपया तुम्ही जर त्यांना असं विचारलं ना तर जे पुढे होणारे अपघात आहेत ना ते नक्कीच टाळले जातील. आता मी जसं नेहमी एक मुद्दा मी सगळीकडेच म्हणते की वॉशरूम हा जो मुद्दा आहे कलाकारांच्या बाबतीत तर फारच आहे. ओपन ठिकाणी जर कार्यक्रम असेल तर स्त्री कलाकारांपुढे तर हा सर्वात मोठा प्रश्न आहे वॉशरूम्सचा. तर अशा वेळी मग जो पुरुष कलाकार असतो त्यांनी थोडंसं पुढाकार घेऊन की चल मी तुला घेऊन जातो किंवा ऑर्गनायझरला विचारणं, कारण कसं असतं एक कार्यक्रम करणारा जो असतो ना तो बिझी असतो बऱ्याच गोष्टींमध्ये.
बरोबर.
मग सहकलाकारांनी जर ही जबाबदारी थोडी वाटून घेतली, एकमेकांना सपोर्ट करणं आणि पुरुष पुरुषांना सपोर्ट करणं हे वेगळं आहे, पण एका स्त्रीला, कारण ती संकोच पण करू शकते ना, तर तुम्हीच जर स्वतःहून विचारलं तर ते जे अंतर आहे ना तेही थोडं कमी होईल.
एकमेकांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. बरोबर, संकोच करू शकतो. होतंय असं, कमी होतं.
आणि आम्हाला बायकांना जो एक प्रेशर असतंच किती काय म्हटलं कुठेतरी नवीन ठिकाणी जायचं तर मग ते कसे असतील, मग तिकडे ही व्यवस्था असेल का, मग हेच नसेल तर मग काय असेल तर.
बरोबर,
तर हे सगळं होऊच शकतं. तर पुरुष कलाकारांनी जर किंवा पुरुष सहकार्यांनी, म्हणजे जे ऑफिसमध्ये जातात त्यांच्या बाबतीतही हे सेम लागू पडतं की तुम्ही थोडं बघा, म्हणजे निघताना एखादी बाई राहिली आहे का मागे, किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या ठिकाणी आहात, एका रेस्टॉरंटमध्ये किंवा एखाद्या ऑफिसच्या ठिकाणी ओव्हर टाईम करते एखादी लेडीज आहे, तर मग ती एकटी आहे का की तिच्यावर तुम्ही कोणीतरी थांबा, असं काहीतरी नक्कीच करू शकतो आपण.
बरोबर. बरोबर.
तर ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ना ज्या टाळल्या जाऊ शकतात. आणि कामाच्या ठिकाणी सुद्धा जर एखाद्या स्त्रीवर काहीतरी थोडंसं गैरप्रकार होत असेल किंवा तिच्यावर काही प्रेशर येत असेल, तर मला असं वाटतं की सगळ्यांनी जर पाठिंबा दिला तर हे जे प्रकार आहेत काय म्हणतात मॅनिप्युलेशन करण्याचे वगैरे, तेही कमी होतील. आणि आता ठीक आहे, मला असं वाटतं की आत्ताची जी जनरेशन मधल्या मुली आहेत त्या थोड्याशा हुशार आहेत या बाबतीत, आम्ही तेवढा हुशार नव्हतो, पण चांगली गोष्ट आहे. पण थोडंसं ओव्हर कॉन्फिडन्स कमी करा, म्हणजे ओव्हर कॉन्फिडंट राहू नका. बघा, दुसऱ्याची मदत घेण्यामध्ये काहीही कमीपणा नाहीये.
बरोबर.
आपल्याकडे एक असं आहे की स्वाभिमानी स्वावलंबी नाही, सहजीवन असतं कधी पण, एकटा माणूस कधीच काही करू शकत नाही. त्यामुळे सहजीवन ही संकल्पना थोडीशी समजून घेतली पाहिजे. एकमेकांच्या मदतीने आपण जर काही कामं केली तर ती नक्कीच चांगल्या पद्धतीने होऊ शकते आणि आपल्यावरचं प्रेशर थोडं कमी होईल.
अगदीच.
पण मलाही असे अनुभव आले बरेचदा, असं व्हायचं की माझं कास्टिंग झालंय असं मला कळायचं आणि नंतर मला कळायचं की नाही काही कारणामुळे तू नाहीयेस वगैरे, असं वाईट वाटायचं. पण ठीक आहे.
मला तर एक आठवतोय प्रसंग, लक्षच्या वेळेस आपण भेटलेलो, सेटवरनं परत गेलेली तेव्हा.
हा हा हो हो हो, येस येस. तर असेही प्रसंग झालेले आहेत. बरेचदा कसं असतं, म्हणजे कलाकारांच्या बाबतीत मला वाटतं हे जास्त घडतं की समजा एखाद्या सेटवर माझं तुझं भांडण झालंय आणि जर मी दुसऱ्या सेटवर भेटले आणि सपोज तुम्ही डिरेक्टर आहात तर तुम्ही डायरेक्ट मला एकतर हॅरॅस करणार किंवा तुम्ही मला अपशब्द वापरून काहीतरी माझा इन्सल्ट होईल असं वागणं किंवा असे पण प्रकार झाले आहेत. बरेचदा माझा आवाज बसला होता एकदा, मला आठवतं, मी नाव नाही घेणार त्या व्यक्तीचं, माझा आवाज बसला हे त्यांना माहीत होतं, तरी पण ते मला त्यांनी इतके रिटेक केले आणि माझा रिटेक करून तो लिटरली आवाज गेला, म्हणजे फक्त तोंडातनं हवा येत होती. म्हणजे असेही प्रकार झालेत. म्हणजे एकदमच ते काय म्हणतात रिबेलियन होतात काही माणसं की अब मैं तुझे दिखाऊंगा, बदला लूंगा, काही हरकत नाही.
अगदीच.
पण त्यातनं मी खूप शिकले की त्यावेळी शांत राहायचं आणि काही गोष्टी आपल्या हातात नसतात, तर सहन करण्यापलीकडे आपल्याकडे काही नसतं.
अगदीच नसतच.
आणि मग ना अजून एक गोष्ट सांगते, जेव्हा आपल्याबरोबर ह्या अशा गोष्टी घडतात ना त्या सहन करायच्या, तेव्हा काही उत्तर द्यायचं नाही. वेळ येते, प्रत्येकाची एक वेळ येते.
प्रत्येकाला एक वेळ येते.
आज ती व्यक्ती कुठेही दिसत नाही आणि मी भरपूर काम करते, त्यामुळे ठीक आहे, त्यांचा टाइम आहे हा, तर let them enjoy. आणि हा अहंकार असतो, त्यामुळे हा अहंकार नावाची गोष्ट काही नाहीच आहे, ती पण एक मिथ्यच आहे. त्यामुळे तो काही नाही, अहंकार येतो कधीतरी माणसाचा खाली. शांत राहायचं स्वतःला, येस, शांत राहायचं, आपण आपल्या कामामध्ये इम्प्रुव्हमेंट करत राहायची, शिकत राहायचं, नवीन नवीन गोष्टी काय आलंय, टेक्नॉलॉजी काय आहे, सिरियलमध्ये जर तुम्ही काम करताय तर एखादा सिनियर आर्टिस्ट कसं काम करतोय.
गर्वाचं घर नेहमी खाली असतं. बरोबर.
तुम्ही तुमचा शॉट झाल्यानंतर मेकअप रूममध्ये जाऊन बसू नका. तुमचे एखादा सिनियर जर सीन देत आहेत तर तुम्ही बघा ते कसं कसे डायलॉग म्हणतायत, कॅमेऱ्याकडे कसा लुक देतायत.
तर तुम्ही नाटकात काम करताय तर नाटकात काम करत तो अभिनय वेगळा आहे आणि सिरियलचा अभिनय पूर्ण वेगळा आहे आणि फिल्मचा तर त्याहून वेगळा आहे.
सिरियलचं वेगळं आहे.
त्यामुळे हे क्षेत्र असं आहे की ऑफकोर्स नो डाऊट तुम्ही प्रशिक्षण घेऊन आलात तर फारच उत्तम. जसं मी म्हटलं गाण्याच्या बाबतीत आणि नाचाच्या बाबतीत की तुम्ही प्रशिक्षण घेतलंच पाहिजे आणि प्रशिक्षण घेऊन जेव्हा तुम्ही येता ना तर तुमच्यामध्ये एक चमक असते, कॉन्फिडन्स असतो, तुम्ही इतरांपेक्षा वेगळे लगेच दिसून येता. तसंच या नाटकाच्या बाबतीत, अभिनयाच्या बाबतीत मी सांगेन की तुम्ही एक बेसिक प्रशिक्षण नक्कीच घ्या, पण जेव्हा तुम्ही ऍक्च्युली कॅमेरासमोर उभं राहता ना तेव्हा तुमची परीक्षा असते आणि बघून बघून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने शिकू शकता.
अगदीच
तर त्यात तुम्ही आळस करू नका, तुम्ही बसा सेटवर आणि नक्की हे शिकण्याचा प्रयत्न करा.
अगदीच. थ्री इडियट्स मधला एक डायलॉग्स आहे, तो मला नेहमी, म्हणजे मी चित्रपट बघितल्यानंतर तेव्हापासून मला तो डायलॉग एवढा आवडलाय की तू कभी भी सक्सेस के पीछे मत भाग, काबिल बन, काबिल बनेगा तो सक्सेस झक मार के पीछे आएगा.
हा हा हा, येस, ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली.
असंच आहे ते.
आता काय झालंय म्हणजे मला कसे जास्तीचे पैसे मिळतील, मग मी इकडे काम नको करायला का, आता मला तिकडे जास्त पैसे मिळतात. पण सी, जास्त पैसे तुम्हाला एकदाच मिळतील, पण तुम्ही अशा ठिकाणी काम करा जिथे तुम्हाला जास्तीत जास्त शिकायला मिळेल.
शिकायला मिळेल.
आणि एकदा तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट झालात ना तर तुम्हाला खूप म्हणजे खूप संधी आहेत, खूप ऑपॉर्च्युनिटी आहेत. तर तुम्ही शिकण्याकडे भर द्या. आणि लहान वयातल्या मुला मुलींना तर मी तेच सांगेन की ह्या वयामध्ये खूप मोठ्या पेमेंटची कामं मिळतील म्हणून काही चुकीच्या गोष्टी कृपया करू नका.
अपेक्षा.
ते फार टाइम बिंग आहे, त्यांनी तुम्हाला एक चिरकाल यश मिळणार नाहीये.
बरोबर आहे.
त्यामुळे जास्तीत जास्त शिकायला मिळेल अशा ठिकाणी तुम्ही काम करा. भले दोन पैसे कमी मिळत असतील किंवा भले थोडंसं काही ऍडजस्टमेंट करावी लागत असेल, करा. शिकण्यासाठी तुम्ही ऍडजस्टमेंट करा. काही तुम्हाला थोडंसं एक वेळ खायला मिळत असेल, एक वेळ उपाशी राहा, काही हरकत नाही, आम्ही पण केलेलं आहे ते सगळं. पण चुकीच्या गोष्टीत ऍडजस्टमेंट करू नका, हे मी ना आवर्जून सांगेन.
ऍडजस्टमेंट करू नका. कोमलजी, तुमच्याशी बोलून खरंच खूप बरं वाटलं. आमच्या प्रेक्षकांना सुद्धा योग्य ती माहिती मिळाली. महत्वाचं काय आहे, हा कार्यक्रम करण्यामागचा हेतू असाच आहे की जास्तीत जास्त महिलांना की ज्या क्षेत्रात जाऊ पाहत आहेत त्यांना ती माहिती मिळणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
त्यासाठी मी हा धाट घातलाय, बोलतो ना आपण. तर बरं वाटलं खूप तुमच्याशी बोलून. माझ्याकडे वेळेचं बंधन आहे,
नाही नाही, मला खूप बरं वाटलं.
त्यामुळे मी कार्यक्रम इथे संपवतो. तत्पूर्वी तुमचे आभार मानतो. कोमलजी, आमच्या रंग माझा वेगळा या कार्यक्रमात आल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप आभार. तर प्रेक्षक हो, काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.